नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अर्ज लाडक्या बहिणीचे अन कागदपत्र भावांचे, पैसे घेतले तिसऱ्यानेच. नांदेडमध्ये लाडक्या बहीण योजनेतील मोठा घोटाळा उघड झालाय. बनावट कागदपत्रांनी लाडक्या बहिणींचे पैसे लाडक्या भावांच्या नावानं काढले गेले आणि हा सगळा प्रकार करणारा डिजिटल केंद्र चालकच जवळपास साडेतीन लाख रुपये हडपून पसार झालाय. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुका येथील मनाठा इथं हा प्रकार घडला. अनेक गावात सरकारच्या योजना मिळाव्या म्हणून डिजिटल केंद्र आहेत. मनाठा या गावात ज्यांच्याकडे लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्याची जबाबदारी ज्यांच्यावर होती त्यानंच अपहार करून पोबारा केला. गावातील अनेक महिलांसह आजूबाजूच्या गावातील काही महिलांना लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरले. या सर्व महिलांची कागदपत्र डिजिटल केंद्र चालक यांच्याकडे जमा होती. यानंतर केंद्र चालकानं गावातील महिलांचे पैसे येणार आहेत असे सांगून गावातील काही पुरुषांचे आधार कार्ड आणि पासबुक मागितली. प्रत्यक्षात महिलांचे अर्ज भरताना या केंद्र चालकाने महिलांच्या अर्जासोबत पुरुषांचे आधार कार्ड जोडले. त्याद्वारे त्यानं तीन लाख एकोणीस हजार लाडक्या बहिणींचे पैसे जमा करून ते काढून घेतल्याचा प्रकार उघडकीस आला.
ज्या पद्धतीने एकूण या योजनांमध्ये म्हणजे कुठे एकाच व्यक्तीने आठ दहा ठिकाणी फॉर्म भरलेत, कुठे पुरुषांनीच फॉर्म भरलेले आहेत, कुठे अजून काही वेगळ्या पद्धतीने. यावरून एक लक्षात येते की योजनेची अंमलबजावणी करताना किंवा योजना एक्झिक्यूट करत असताना जी पुरेशी काळजी घ्यायला हवी, त्याचं फिल्टरेशन केलं पाहिजे, त्याचं अनेक गोष्टी त्याच्या तपासून घेतल्या पाहिजेत खालपर्यंत अंमलबजावणी करताना, त्यातली कुठलीच गोष्ट केली नाही. निव्वळ मतांवर डोळा ठेवत घाईघाईने ही योजना राबवण्यासाठी जी अत्यंत म्हणजे इतकी घाई त्याच्यामध्ये झाली की ज्यामुळे अनेक त्रुटी राहिल्या आणि खऱ्या लाभार्थींपर्यंत पैसा जाण्याच्या ऐवजी निव्वळ आणि निव्वळ याच्यामध्ये अनेक चोर आणि मधली वाटमारी करणारे लोक तयार झाले.
मला त्यांनी सांगितलं ते आधार कार्ड आणि पासबुक द्या म्हणे तुमचं, तुमच्या नावावर विहिरीचे पैसे पडणार आहात. आता जवळच सो असल्यामुळं आम्ही म्हणलो गल्लीतल्या आम्ही दिलं भरोशानं. त्यानं आम्हाला काही सांगितलं नाही असं कोणतंच काही. आणि गुरुवारी माझ्या सकाळी नऊ वाजून सत्तावीस मिनिटाला साडेचार हजार रुपये पडले. त्यानं मला विचारलं तुमच्या खात्यावर मॅसेज आला का? मी म्हणलो हो. तर मी त्याला गुरुवारी नऊ वाजून तीस मिनिटाला पैसे उचलून दिले त्याचे त्याला साडेचार हजार रुपये. आधार आणि पासबुक आमचं विहिरीसाठी नेलं. सांगितलं ना आम्हाला येऊन हे म्हणलं आमचे पैसे पडले म्हणला. त्यांना विचारलं मॅसेज आला का? मी म्हणलो हो मॅसेज आला माझ्याकडे. त्याचे मी गुरुवारी नऊ वाजून तीस मिनिटाला पैसे उचलून दिले साडेचार हजार रुपये.